ओके okay, okay. हे सातवं वर्ष आहे आणि या गेल्या सहा वर्षामध्ये या ठिकाणी कोल्हापूर जिल्हाच नव्हे तर आपली सीमा भागातील आणि सांगली जिल्ह्यातील शेतकरी मोठ्या प्रमाणामध्ये येतात आणि या हे एक असं ठिकाण आहे की या ठिकाणी शेती क्षेत्रामध्ये सध्या काय चाललेलं आहे प्रक्रियेमध्ये काय चाललं आहे बाजारपेठेमध्ये काय चाललं आहे नवीन तंत्रज्ञान काय आहे काय संशोधन चालू आहे निविष्ठा पुरवणाऱ्या सगळ्या कंपन्या या सगळे आणि शेतकरी ज्यांनी आपापल्या शेतामध्ये काही नवीन नवीन प्रयोग केले आहेत ते त्यांनी कसे प्रयोग केले आहेत हे सगळे एका ठिकाणी एका छताखाली बघायला मिळतं आणि यावर्षी जवळपास सातशे स्टॉल या ठिकाणी आहेत आणि त्यामुळं इथं येऊन नुसतं वरवर नव्हे जर मनापासून जर का शेतकऱ्यानं फिरून बघितलं तर तो त्याच्या ज्ञानामध्ये मोठी भर पडेल आणि आता आत्ताची शेती ही अशीच शेती राहिलेली नाही आहे जसं तंत्रज्ञानाची जोड द्यायला पाहिजे प्री हार्वेस्टिंग पोस्ट हार्वेस्टिंग लॉसेस कमी कसे करायचे उत्पादन खर्च कमी कसा करायचा उत्पादन वाढवायचं कसं बदलत्या काळाप्रमाणे ग्लोबल वॉर्मिंगचे जे साईड इफेक्ट आता दिसत आहेत त्याच्यावर काय उपाययोजना करायला पाहिजेत या संदर्भातलं मार्गदर्शन या ठिकाणी शेतकऱ्यांना मिळतं त्यामुळं या प्रदर्श प्रदर्शनाला मोठा प्रतिसाद शेतकऱ्यांचा मिळतो आणि खरंतर आमदार बंटी पाटील साहेब असतील आणि त्यांच्या सगळ्याच टीमला मी मनापासून धन्यवाद देईन एक शेतकरी नेता यांना त्यांना की आमच्या शेतकऱ्यांना या सगळ्या गोष्टी त्यांनी उपलब्ध करून दे